आज आपण कर्जनीमधल्या मारुती अ, नानाभाऊ जगताप यांच्या गट नंबर गट नंबर एकाहत्तर मध्ये आलेलो आहेत आपण.
पूर्णविराम. ई पीक पाहणी करण्यासाठी संपूर्ण जिल्हाभर महसूल विभागाची उन्हातान्हात धावपळ. ई पीक पाहणी शेतकऱ्यांच्या हिताची, तहसीलदार शेळके.
तर आपल्याला ह्या गटामध्ये दिसतंय की गव्हाची पेरणी केलेली त्यांनी डिसेंबरमध्ये गव्हाची पेरणी केलेली आहे ना दादा?
बीड जिल्ह्यात सध्या ई पीक पाहणी, ॲग्रिस्टॅक इत्यादी कामाची लगबग पाहायला मिळत आहे.
जगताप गव्हाची पेरणी डिसेंबरमध्ये केलेली. ई पीक पाहणी ॲपद्वारे आता प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या शेताची पीक पाहणी स्वतः करता येणार आहे.
बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमी दक्ष असतात. शेतकऱ्यांना वेळेवर बी बियाणे, खते मिळावी, अनुदान रकमा वेळेत प्राप्त व्हाव्यात, विविध योजनांचे लाभ मिळावेत यासाठी ते कृषी विभाग, पंचायत विभाग, महसूल विभागाचा आढावा घेत असतात.
शासनाचा अ, हा जो कार्यक्रम राबवण्यात येत आहे ग्राम पातळीवर, ई पीक पाहणी केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला अ, त्याचं जे म, शेतामध्ये झालेलं उत्पन्न आहे ते बाजार समितीला घालण्याकरिता किंवा अनुदान येण्याकरिता किंवा शासकीय वेगवेगळ्या स्कीम आहेत त्या स्कीमचा फायदा मिळण्याकरिता ई पीक पाहणी केल्याच्या नंतर आपली शेती आपल्या सातबारानुसार डायरेक्ट त्यांच्या शेतामध्ये जे पीक आहे ते पिकाचं डायरेक्ट अंमल त्यांच्या सातबाऱ्यावर होते.
रब्बीची ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख फेब्रुवारी अठ्ठावीस होती. ती आता दोन मार्चपर्यंत करता येणार आहे. त्या अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी वेळोवेळी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांचा आढावा घेतला.
त्याच्यानुसार अ, प्रत्येकाने ई पीक पाहणी करायला पाहिजे आणि आपण आता कर्जनीमध्ये आहोत, ई पीक पाहणी करण्यासाठी आलोय, त्यांच्या गटाची ई पीक पाहणी करत आहोत आपण.
राज्यात एकूण झालेल्या पीकपाहणीचा विचार करता बीड जिल्ह्याचा चौदावा क्रमांक आहे. तथापि जिल्ह्यात जास्तीत जास्त ई-पीक पाहणी व्हावी, ॲग्रिस्टॅक प्रकल्पांतर्गत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फॉर्म आयडी काढून घ्यावे, यासाठी संपूर्ण महसूल विभाग प्रयत्नशील असल्याचे दिसून आले.
नमस्ते, शेतकरी आहेत काही. ई पीक पाहणीबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे तुम्ही केलेली आहे का तुमच्या शेतामध्ये? मग ई पीक पाहणी करून घेणं फार आवश्यक आहे, कारण वेगवेगळ्या ज्या स्कीम आहेत शासनाच्या त्या तुम्हाला मिळण्यासाठी, वेळेवर तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचण्यासाठी ई पीक पाहणी करणं आवश्यक आहे.
बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी बीडसह गेवराई आणि शिरूर तालुक्यात बैठका घेऊन वेळोवेळी सूचना देऊन व ॲग्रिस्टॅकची कामे वेळेवर होतील यासाठी प्रयत्न केल्याचे दिसते.
आणि त्याचप्रमाणे ॲग्रीस्टॅक म्हणून शासनाची एक सेवा आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये अ, शेतकऱ्याचा आधार कार्डची झेरॉक्स आणि आठची प्रत लागते आणि अ, शेतकऱ्याचा बायोमेट्रिकवर अंगठा स्वतः उपस्थित लागतात शेतकरी.
शेतकऱ्याने पेरलेल्या पिकाची अचूक नोंद शासन दप्तरी व्हावी आणि शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा व्हावा या दृष्टीने ई पीक पाहणी ॲप निर्माण करण्यात आले आहे.
त्याच्यानुसार ॲग्रीस्टॅकला नोंद केल्याच्या नंतर तुम्हाला एक प्रमाणपत्राची प्रिंट भेटते आणि त्याच्यानंतर ॲग्रीस्टॅक एक फार्मर I D create होऊन तुम्हाला कार्ड मिळणार आहे शासनाकडून.
या माध्यमातून शेतकऱ्याने कोणत्या गटामध्ये कोणते पीक घेतले आहे याची नोंद तर होणारच आहे, शिवाय ते ठिकाण अक्षांश रेखांशमध्ये नोंद केले जाणार आहे.
तर सगळ्यांनी ॲग्रीस्टॅकचं सुद्धा काम करून घ्यायचंय लवकर.
ई पीक पाहणी कशी करायची? शेतकऱ्याने स्वतः अथवा सहायकाने शेतातल्या पिकांची नोंद ऑनलाईन पद्धतीनं सातबारा उतार्यावर नोंदवणे याला ई पीक पाहणी असं म्हटलं जात. गेल्या चार वर्षांपासून महाराष्ट्र सरकार हा उपक्रम राबवत आहे. पिकांची नोंद करण्यासाठी सगळ्यात आधी ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करावं लागत. त्यासाठी प्ले स्टोअरवर जाऊन तिथं ई पीक असं सर्च करावे. त्यानंतर इन्स्टॉलवर क्लिक करायचं. टप्प्याटप्प्याने पुढील नोंदी कराव्या. ई पीक पाहणीचे फायदे काय? ई पीक पाहणी करताना दिलेली माहिती पुढील प्रकारचे लाभ देण्यासाठी वापरली जाते. एम एस पी मिळवण्यासाठी तुम्हाला जर तुमचा शेतमाल किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्री करायचा असेल तर त्यासाठीही तुमच्या संमतीनं हा डेटा वापरला जाऊ शकतो. पीक कर्जाच्या पडताळणीसाठी तुम्ही ज्या पिकावर कर्ज घेतलं तर तेच पीक लावलं का, याची बँक हा डेटा पाहून पडताळणी करू शकते. शंभरच्या वर बँका आजघडीला हा डेटा वापरत आहेत. पीक विमा योजनेच्या लाभासाठी पीक विम्यासाठी अर्ज करताना नोंदवलेलं पीक आणि पीक पाहणीत नोंदवलेलं पीक यात तफावत आढळल्यास पीक पाहणीतील पीक अंतिम गृहीत धरलं जात.
नुकसान भरपाईसाठी नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं नुकसान झाल्यास भरपाई देण्यासाठी हा डेटा वापरला जातो. बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांची मागील आठ दिवसापासून या कामाचा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केल्याचे दिसून येत आहे. त्यांनी स्वतंत्र आदेश काढून चोवीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत सर्व नायब तहसीलदार, सर्व मंडळ अधिकारी, सर्व ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यासह ग्राम महसूल सेवक म्हणजे कोतवाल यांनी ई पीक पाहणी आणि ॲग्रिस्टॅकच्या कामासाठी क्षेत्रीय स्तरावर गावोगावी फिरून काम करण्याबाबत लेखी आदेश काढले. दोन दिवस मुदत वाढल्यामुळे शुक्रवारी अठ्ठावीस तारखेला सायंकाळी बैठक घेऊन पुन्हा दोन दिवसात ई पीक पाहणीवर पूर्ण लक्ष देण्यासाठी मंडळ अधिकारी, तलाठी यांना आवाहन केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्राम महसूल सेवक हे उन्हातान्हात ई पीक पाहणी करत असल्याचे चित्र दिसत आहे.
अं, ह्याचे हे ज्वारीचं जास्त होतं, ज्वारी आपल्या खरीप पिकाची.
तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांनाही आवाहन केलेले आहे की ई पीक पाहणीचे फायदे लक्षात घेता त्यांनी सुद्धा महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांना सहकार्य करावे, ई पीक पाहणी करून घ्यावी तसेच ॲग्रिस्टॅक प्रकल्पांतर्गत फॉर्म I D काढून घेण्याबाबतही त्यांनी आवाहन केलेले आहे.
तर असं आहे तुम्ही इथं आपण का हे केला, ज्वारी लावल्या, ज्वारी विहीर पण लावून दिली. आता बाग बाकी कोणाचं आहे? शेजाराचं पण त्यांचं बी करून घेऊ.
तहसीलदारांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून नायब तहसीलदार सुहास हजारे, सुरेंद्र डोके, प्रशांत जाधवर, प्रशांत सुपेकर हे गावोगावी शेतात फिरत असल्याचे चित्र दिसत आहे. फेब्रुवारी अठ्ठावीसच्या अहवालाचा विचार केला असता सर्वाधिक ई पीकपाहणी अंबाजोगाई तालुक्यात एक्केचाळीस टक्के इतके दिसून आली, तर सर्वात कमी पाटोदा तालुक्यात झाली असल्याचे दिसले. दोन मार्चपर्यंत ई पीक पाहण्याचा कालावधी वाढविण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा ई पीक पाहणीसाठी महसूल विभागास सहकार्य करणे आवश्यक आहे. ॲग्रिस्टॅक प्रकल्पांतर्गत बीड जिल्ह्यात सर्वाधिक अंबाजोगाई तालुक्यात सत्तर टक्के शेतकऱ्यांनी फॉर्म I D काढून घेतलेले आहेत. बीड तालुक्याचा विचार करता बीड तालुक्यात एकूण खातेदार एक लाख वीस हजार सहाशे नव्वद इतके असून त्यापैकी पीएम किसान योजनेचे लाभार्थी एकोणसाठ हजार पाचशे तीस इतके आहेत. ॲग्रिस्टॅक प्रकल्पांतर्गत आतापर्यंत चौतीस हजार सहाशे पासष्ट शेतकऱ्यांनी म्हणजेच एकोणसाठ टक्के शेतकऱ्यांनी फॉर्म I D काढून घेतलेले आहेत. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा फॉर्म I D काढावे आणि विविध लाभ घ्यावेत असे आवाहन बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी केले आहे.